नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वाची आनंदाची बातमी स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. आनंदाची मोठी बातमी, कर्मचाऱ्यांना मिळणार महागाई भत्ता दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. मित्रांनो, बातमीचे टायटल आहे, शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची मोठी बातमी, आता मिळणार महागाई भत्ता, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची बातमी, चौतीस हजार कोटी रुपयाची थकीत महागाई भत्ता मिळणार. त्याचबरोबर सरकारने दिली मोठी माहिती. चला तर पाहूया ही संपूर्ण बातमी. त्यापूर्वी Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. ही मोठी बातमी आहे सरकारी नोकरदार मंडळीच्या अतिशय जिव्हाळ्याच्या विषयाबाबत, म्हणजेच महागाई भत्त्याच्या संदर्भात. सरकारकडून दोनदा वर्षातून महागाई भत्ता वाढीची भेट दिली जाते. सध्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून हा त्रेपन्न टक्के होणार आहे अशी आशा आहे आणि याबाबतचा निर्णय ऑक्टोबर महिन्यात निर्णय घेतला जाणार आहे. महागाई भत्ता संदर्भातील ही एक मोठी अपडेट समोर आली आहे. आणखी एक महत्त्वाची समोर आलेली बातमी म्हणजे कोरोना काळातील थकबाकी महागाई भत्ता फरकाच्या संदर्भात. कोरोना काळात जानेवारी दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस या कालावधीमधील महागाई भत्ता गोठवला होता. महामारीच्या काळात देशापुढे अनेक आर्थिक संकटांना सामना करण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला होता. आता दरम्यान कोरोना काळ उलटल्यानंतर आणि सर्वसामान्यपणे जनजीव सर्वसामान्यपणे जीवन हे पूर्ववत पदावर आल्यामुळे, म्हणजे सर्वसामान्याचं जीवन हे पूर्वीच्या सारखं झाल्यामुळे सरकारी नोकरदारांना मंडळींना आता थकीत महागाई भत्ता लाभ देणे आवश्यक होते. मात्र सरकारने अजूनही थकीत महागाई हप्ता दिलेला नाही. यामुळे या संबंधित मंडळीच्या माध्यमातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी तब्बल चौतीस कोटी रुपये हे थकलेले आहेत किंवा थकवलेले आहेत. आता अशा परिस्थितीत आता ही रक्कम लवकरात लवकर खात्यात जमा करावी अशी विनंती सरकारकडे केली आहे. आणि दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला संसदेत विरोधी पक्षाच्या खासदाराने कोरोना काळातील महागाई भत्ताच्या थकबाकीच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केला गेला. त्यावर उत्तर देताना सध्याचा काळ हा कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी देण्यासाठी उचित नसल्याचे म्हटले गेले. त्यामुळे थकबाकी देण्याचा सरकारचा तरी कोणताही विचार नाही असे सांगण्यात आले. महागाई भत्त्याचे तीन हप्ते थांबवत सरकारने चौतीस हजार चारशे दोन पॉईंट बत्तीस कोटी रुपये वाचवले आहेत. त्यामुळे सरकार कधी थकबाकी फरक मिळणार, भेट कधी देणार, त्यामुळे आता सरकार कधी थकबाकी फरक महागाई भत्ता देणार या संदर्भामध्येच सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा आता निर्णय दिला आहे. त्यामुळे हा चौतीस हजार चारशे दोन पॉईंट बत्तीस कोटी हा थकलेला थकबाकी रक्कम ही सरकारने वाचवलेली कर्मचाऱ्यांना चौतीस कोटी हे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने पारित होणार आहेत. याबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय झालेला आहे आणि सरकारच्या सचिवांनाही सुद्धा पत्र दिलं आहे. त्यामुळे हाही प्रश्न मार्गी लागला आहे आणि म्हणूनच या सर्व प्रश्नाकडे सर्वांचे लक्ष असल्यामुळे आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. पुन्हा भेटूया नवनवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thank. धन्यवाद.